स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
बारा वाजता आमचे इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार राहुल आवाडे साहेबांचा मला फोन आला. मला फोन साहेबांनी सांगितलं, कपिल तू माघार घ्यायला लागते. मी साहेबांचा आदेश पाळून आजचा युवा माझ्या मिसेसचा भरलेला फॉर्म माघार घेत आहे. आणि मी आता होणाऱ्या या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये आमचे आनंद साहेब असतील, गोट्याभाऊ असेल, अजित मामा जाधव असतील किंवा दीपक रावळ असेल, ह्या यांच्यासाठी बारा दिवस राबणार आहे. हे फक्त आणि फक्त आमदार साहेबांचा शब्द आहे आणि शब्दासाठी मी हे सगळ्या गोष्टी करणार आहे. त्यासाठी मी साहेब हा माघार घेतलेला नाही आहे. माझा आणि आवडे सं घराण्याचा संबंध हे पूर्ण पूर्वी जुने संबंध आहेत. त्यासाठी मला शब्द हा विषय महत्त्वाचा नाही. मला राहुल आवड्यांचा शब्दपेक्षा आदेश हा विषय महत्त्वाचा आहे आणि ते आदेश पाळून आज आम्ही माघार घेण्यासाठी आलो आहे.